श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. आदरणीय गंधे महाराजांनी तुमच्या माझ्या प्रापंचिकाला प्रपंच मार्गावर चालत असताना येणाऱ्या अडचणी, येणारे दुःख, येणाऱ्या संकटांना सामोरं कसं जावं आणि त्याला सामोरं जात असताना आपण काय करावं जेणेकरून एकतर आपलं प्रारब्ध आपल्याला बदलता येईल किंवा ते प्रारब्ध भोगण्याची ताकद आपल्याला प्राप्त होईल. आणि ज्यावेळेला आपलं हे संचित प्रारब्ध संपेल त्यावेळेला आपल्या जीवनात काय अनुभूती येईल, महाराजांनी हे अगदी 6 श्लोकांमध्ये लिहून ठेवलं आहे. ऐकूया ते 6 श्लोक. श्री गजाननाने मती जागविली, ज्ञानप्रभेने प्रकाशविली, अमृतवाणी त्याच्या कृपेने, त्यानेच केली मी काय जाणे. गजाननाने, गणरायाने मती जागवून ज्ञानप्रभेने मती प्रकाशविली, अमृतवाणी त्याच्या कृपेने जागृत झाली. त्यांनीच हे सगळं केलं, इथे मी सामान्य आहे. श्रीरामराये कृपा करोनी, दिली आम्हाला ही थोरवाणी, आदेश दिधला श्रीरामदासी, म्हणून लिहिल्या या शब्दराशी. प्रभू श्रीरामांची कृपा, त्यांच्या कृपेने ही दिव्य वाणी आम्हाला प्राप्त झाली. आणि समर्थ रामदास स्वामींनी आदेश दिला. जो त्यांनी आदेश दिला तोच आदेश, तोच उपदेश शब्दांमध्ये आपल्यासाठी मांडतोय. कल्याण होईल करता विचार, तरावयाला पाळा आचार, धराल ध्यासास साक्षात्कार, होईल प्रभूचा विश्वास थोर. महाराज म्हणतायत, जे समर्थांनी सुचवलं, जो आदेश समर्थांनी दिला, जर आपण त्याच्यावर विचार कराल तर निश्चित कल्याण होईल. पण हे कल्याण होण्यासाठी आणि भवसागरामध्ये तरायचं असेल तर तरावयाला पाळा आचार. मंडळी, तसं तर आचार धर्माचा विचार केला तर आजच्या काळामध्ये आपण तेवढा आचार पाळू शकत नाही जो आपल्या पूर्वजांना अपेक्षित आहे. पण एक मात्र आहे की आपण आचार पाळू शकतो तो कोणता? तो मनाच्या शुद्धतेचा. आपल्या मनामध्ये कोणाबद्दल विकल्प येणार नाही ना, आपल्या मनामध्ये कोणाबद्दल पापबुद्धी येणार नाही ना, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर याच्या अधीन जाऊन आपण आपले कर्म तर चुकीचे करत नाही आहे ना, याचा विचार आपण नक्की केला पाहिजे. कारण तसा जर आचारधर्म पाहिला तर गुरुचरित्रामध्ये अनेक वेळा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी, नृसिंह सरस्वती स्वामींनी आपण कशाप्रकारे आचारधर्म पाळला पाहिजे याचा उल्लेख केला आहे. पण आज ते आचरण शक्य नाही. अर्थात शक्य नाही आपण म्हणतो प्रयत्न करणाऱ्यांसाठी किंवा भौतिक परिस्थिती जर उपलब्ध असेल तर ते निश्चितच केलं पाहिजे. पण एक सर्वसामान्यांसाठी म्हणून जरी आपण स्थूल देहाचा आचार पाळू शकलो नाही तरी सूक्ष्म देहाचा, लिंगदेहाचा आचार आपण पाळू शकतो. कसा पाळू शकतो? तर आपण आपल्यालाच एका चांगल्या विचारांनी बांधून घेऊ शकतो. म्हणजे कसे? तर आमच्या जनाबाई म्हणाल्या, हरी या हो आता मंदिरी, नाही कोणी दुसरे घरी. हरी या हो आता मंदिरी, नाही कोणी दुसरे घरी. काम भ्रातार गेला दुरी दुरी, मोह सासरा नाही घरी. दंभधीर गेले बाहेरी, नाही कोणी दुसरे घरी. सद्गुरुनाथ देवा, तुम्ही ह्या हृदय मंदिरामध्ये या. इथे काम भ्रातार नाही, मोह सासरा नाही, दंभधीर नाही, बरं भ्रांती सासूचा नाही पत्ता पत्ता. आमच्या मनामध्ये भ्रांती नाही, भ्रांती सासूचा नाही पत्ता पत्ता, नष्ट झाल्या आशा मनीषा. कल्पना जावा गेल्या बाहेरी, नाही कोणी दुसरे घरी. देवा या, काम नाही, क्रोध नाही, लोभ नाही, मोह नाही, मद नाही, मत्सर नाही, सगळ्यांबद्दल समत्व भाव असणं हा सुद्धा आचारशुद्धतेचा एक विशेष मार्ग सांगितला आहे. कारण गुरुचरित्रामध्ये जो आचारधर्म सांगितला आहे तो आचारधर्म आपण जर पाळला तर सगळ्यात पहिल्यांदी देहबुद्धी शुद्ध होईल. देहाच्या बाबतीत असलेले जे काही दोष आहेत हे दूर होतील. अंतःकरणातले दोष दूर व्हायला वेळ लागेल, पण हा अंतःकरणातला आचारधर्म जर पाळला, आचारशुद्धी जर पाळली तर तरायला सोपं जाईल. हे एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी सुद्धा एकनाथ महाराजांना म्हणाले. ते म्हणाले, हे बघ, आचरण शुद्ध कर. म्हणजे काय कर? देह शुद्ध करुनी भजनी भजावे आणि कांचे नाठवावे दोष गुण. देह शुद्ध करायचा म्हणजे काय, तर आणि कांचे नाठवावे दोष गुण. बरं, साधने समाधी नको बा उपाधी. साधने समाधी नको बा उपाधी. मग सर्व समबुद्धी करी मन, देह शुद्ध करुनी भजनी भजावे. म्हणे जनार्दन घेई अनुताप, सांडिबा संकल्प एक नाथा एक नाथा. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. आचार धर्म कोणता, तर ज्यांनी अंतःकरणाची शुद्धी होईल. महाराज म्हणतायत, कल्याण होईल करता विचार, तरावयाला पाळा आचार, धराल ध्यासास. कोणत्याही गोष्टीचा जेव्हा ध्यास धरतो माणूस तेव्हा त्याला ती गोष्ट प्राप्त करणं सहज शक्य होतं. ईश्वरीय अधिष्ठानाचा जर ध्यास धरला तर नक्कीच ईश्वर प्राप्त होईलच. धराल ध्यासास साक्षात्कार, भगवंताचा साक्षात्कार होईलच. होईल प्रभूचा विश्वास थोर. महाराज म्हणले प्रभूचा साक्षात्कार होईल हा मला विश्वास आहे. तेवढ्यासाठी काय करा, धर्मास कर्मास नामास जाणा, प्रारब्ध बदलेल हे ध्यानी आणा. करिता कृपा ती रघुराजयाने, ती प्राप्त होतील अवघे निधाने. धर्माचं आचरण, आधी धर्म काय हे जाणून घ्या. आज आपण जे काही विचार करतोय किंवा आपण बाहेर जे पाहतोय ती धर्माची व्याख्या नसून ती अनेक पंथांची व्याख्या आहे. पण खरं सांगायचं तर सनातन धर्म म्हणजे काय, तर आपल्याला भागवत ग्रंथात आपण ऐकलंय की धर्माचे चार पाय आहेत. धर्म ज्या चार स्तंभावर उभा आहे, चार पायांवर उभा आहे, त्यामध्ये सत्य, अहिंसा, पवित्रता आणि तप. श्रोते हो, या चार गोष्टी जीवनामध्ये आचरण करायच्या तर आज अनेकांना याबद्दल कंटाळा आहे. सत्याने वागायचं, अहिंसेने वागायचं, तपश्चर्या करायची, पवित्र जीवन जगायचं याबद्दल आस्था राहिलेली नाही. बाकी व्यावहारिक दृष्टीने अनेक मंदिरात जातील, दानधर्म करतील, अनेक गोष्टी करतील, नाही असं नाही, पण जोपर्यंत त्याला धर्माचं अधिष्ठान नाही, धर्माचा बेस नाही, जोपर्यंत ते धर्मावरती नाही तोपर्यंत त्याचं फळ तसं नाही. त्याच्या पाठीमागे धर्म असणं गरजेची गोष्ट आहे. भागवतामध्ये फार छान छान वर्णन आलेलं आहे. धर्मास कर्मास, धर्माला जाणा, आपलं कर्म काय आहे, आपला धर्म कोणता आहे. सनातन धर्म सांगतोय पत्नीचा धर्म वेगळा आहे, पतीचा धर्म वेगळा आहे, पुत्राचा धर्म वेगळा आहे. प्रत्येकाने आपल्यावर असलेली जबाबदारी, आपल्यावर असलेलं कर्तव्य ज्या तत्वांनी जगायचंय, ज्या तत्वांनी पूर्ण करायचंय, त्या तत्वांचा समूह म्हणजे धर्म आहे. धर्मास कर्मास आणि देवाच्या नामास जाणा. हे जर केलं तर प्रारब्ध बदलेल, हे ध्यानी आणा. प्रारब्ध बदलायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपलं धर्माचं आचरण आणि कर्म याच्यावरती चिंतन करावं लागेल आणि नामाचं स्मरण करावं लागेल. ते जर केलं तर भगवत कृपा नक्की प्राप्त होईल, का नाही होणार. आता हे आचरण शुद्ध करायचं असेल तर याच्यासाठी कोणाचा तरी आदर्श आपल्याला डोळ्यासमोर घ्यावा लागेल ना. त्यासाठी महाराज म्हणाले त्याच्यासाठी काय करा, धर्मानी जीवन आपण जगावं यासाठी आपल्याला ज्यांनी धर्मानी जीवन जगले त्यांना डोळ्यासमोर आणावं लागेल. यासाठी काय करा, देवास माना संतास जाणा, शास्त्रे पुराणे वेदार्थ नाना, यातून शोधा तो देवराणा. तो भगवंत देवांमधनं, संतांमधनं, शास्त्र पुराणांमधनं शोधायला पाहिजे, धर्माचं आचरण शोधलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की स्वतः महादेवांनी पार्वतीला ज्या वेळेला रामायण सांगितलं, त्याला अध्यात्म रामायण म्हणून म्हणलं जातं. त्या अध्यात्म रामायणामध्ये रामाबद्दल बोलताना महादेव म्हणतात, रामो विग्रहवान धर्महा, धर्माचा मूर्तिमंत अवतार म्हणजे राम आहे. याचं आचरण किती शुद्ध आहे, त्याप्रमाणे आचरण करणं म्हणजे धर्माचं आचरण आहेच आहे. फक्त एवढं आहे की त्यासाठी आपल्याला आपली मनाची आधी तयारी करावी लागेल की आपल्याला हे सगळं करायचं आहे. नामात साधेल इतुकेची जाणा, या शास्त्र पुराण वेद वेदांतांमधनं शोधाल तर हाती एकच लागेल, ते महाराजांनी सांगून टाकलं. नामात साधेल, भगवंताच्या नामस्मरणात हे साध्य होईल. मग आपोआप धर्माने वागायला लागलो, भगवंताची सेवा करायला लागलो की गाठीशी पुण्य जमा व्हायला लागेल. कारण माऊलींनी सांगितलंयच ना की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्य प्राप्त होईल.
या पुण्याचं काय करायचं? तर महाराज म्हणतायत शेवटच्या श्लोकामध्ये, पुण्येची लाभे यशश्री जीवा, करतील सारे तुमचाची हेवा, म्हणून देतो अमूल्य ठेवा, हृदयात तुमच्या तो नित्य ठेवा. श्रीराम जय राम जय जय राम. महाराज म्हणाले, पुण्य जर असेल तर यश, श्री हे सगळं लाभेल. हे लाभल्याचा परिणाम काय होईल? तर सगळेजण आपला हेवा करतील. म्हणून तो अमूल्य ठेवा तुम्हाला देतो, तुमच्या हृदयात नित्य ठेवा, असं म्हणून महाराजांनी शेवटची ओळ लिहिली, श्रीराम जय राम जय जय राम. श्रोते हो, हा दिव्य उपदेश खरंच मौलिक आहे. अर्थात हे श्लोक वाचून दाखवताना थोडं थोडं मध्ये मी माझ्या अल्पमतीने विचार करण्याचा, विचार मांडण्याचा, चिंतन करण्याचा प्रयत्न केला आहे. काही माझं चुकलं असेल तर नक्कीच श्रोते जाणकार आहेत, मला क्षमा करतील, पण महाराजांचं जे म्हणणं आहे ते नक्की ऐकतील एवढा विश्वास आहे. एकदा ते श्लोक सरळ सरळ ऐकूया. श्रीराम राये कृपा करोनी, दिली आम्हाला ही थोरवाणी, आदेश दिधला श्रीरामदासी, म्हणून लिहिल्या या शब्दराशी. कल्याण होईल करिता विचार, तरावयाला पाळा आचार, धराल ध्यासास साक्षात्कार, होईल प्रभूचा विश्वास थोर. धर्मास कर्मास नामास जाणा, प्रारब्ध बदलेल हे ध्यानी आणा. करिता कृपा ती रघुराजयाने, ती प्राप्त होतील अवघे निधाने. देवास माना संतास जाणा, शास्त्रे पुराणे वेदार्थ नाना. यातून शोधा तो देवराणा, नामात साधेल इतुकेची जाणा. पुण्येची लाभे यशश्री जीवा, करतील सारे तुमचाची हेवा. म्हणून देतो अमूल्य ठेवा, हृदयात तुमच्या तो नित्य ठेवा. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.